हाय फ्रेंड्स, Revati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज बनवते झणझणीत असं गावरान पद्धतीचं चीकण रस्सा. प्रथम माझ्या रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, अर्धा किलो चिकन घेतला आहे, त्याच्यात लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि लिंबू पिळून त्याच्यात मॅरिनेट करून घेतला आहे. एक मोठा कांदा घेतला आहे मोठा मोठा चिरून, कोथिंबीर, अद्रक, खोबरं, टोमॅटो आणि लसूण घेतला आहे. सर्वात प्रथम आपण कांदा भाजून घेऊया चांगला. कांदा एकदम चांगला भाजून घ्यायचा, नाहीतर ते कालवण असं गोड गोड लागतं. कांदा चांगला भाजला.
गप्पच.
बघा, मी अशा प्रकारे भाजला आहे कांदा चांगला. तुम्ही कशी करता चिकनची भाजी तुमच्या पद्धतीमध्ये तेही सांगा मला कमेंट करून. आता कांदा चांगला भाजून घेतला आहे, त्याच्यात मी आता टोमॅटो घालते. टोमॅटोही चांगलं परतून घेते. टोमॅटो चांगलं परतायचं, चवदार लागते असं वाटण करून केली तर भाजी. गावाकडं अशीच पद्धतीने करतात भाजी. तुम्ही बघू शकता चांगलं भाजून घेतलं आहे. आता मी एका प्लेटीमध्ये काढून ठेवते थंड होण्यासाठी आणि खोबरं टाकते त्याच्यात. खोबरं पण चांगलं मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं, खरपूस होईपर्यंत, त्याचा रंग बदलेपर्यंत. बघा मी कसं भाजलं आहे. बारीक गॅस करून चांगलं भाजून घ्यायचं त्याला.
बघा आता कसं मस्त खरपूस झालं आहे खोबरं. खोबरं पण चांगलं भाजून झालं आहे. थंड होऊ देते मी त्याला आता. खोबरं पण थंड झालं आहे. बघा आता खोबरं टाकते पहिलं की भाजलेलं चांगलं. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो भाजलेला टाकते त्याच्यात. लसूण टाकले त्याच्यात, अद्रक टाकते त्याच्यात आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे त्याच्यात. कोथिंबीरने पण खूप चवदार असं कालवण होतं. मिक्सरमध्ये बारीक केले बघा, मस्त अशी पेस्ट करून घेतली. पातेल्यात मी तेल टाकलं आहे आणि हा मसाला टाकून घेणार आहे सगळा मी. मसाला चांगला लाल परतू द्यायचा, तेल सुटूस तर त्याला. बघा मसाला टाकते आता मी त्याच्यात. मस्त असं फिरवून घेते बघा त्याला. फिरवून घ्यायचं मस्त असं त्याला, तेल सुटूस तर शिजू द्यायचं चांगलं. मी त्याच्यात 2 तमालपत्र टाकले आहेत बघा.
आता मसाला चांगला झाला आहे, त्याच्यात मी लाल मिरची पावडर टाकली आहे 2 चमचे, चवीनुसार. असं आमच्याकडे तिखट लागतं, तुम्ही कमी टाकलं तरी चालेल. आणि चांगलं फिरवून घेतलं आहे त्याला. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे त्याला. त्याच्यामध्ये मी मटण मसाला घातला आहे थोडासा. थोडा गरम मसाला घातला आहे. माझ्याकडं खडा मसाला नव्हता म्हणून मी गरम मसाला घातला आहे. तुमच्याकडं गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसाला घालू शकता, खडा मसाला. धना पावडर टाकली आहे थोडीशी मी त्याच्यात आणि चांगलं फिरवून असं घेते मस्त. ह्याच्यात कालवणात मीठ टाकायची गरज नाही, कारण मी अगोदरच मीठ टाकलं होतं जास्त. आता मी चिकन टाकून घेते सगळं मॅरिनेट केलेलं. चिकन पहिलं आपल्याला सगळं वाफेवरच शिजवायचं आहे. वाफेवर जर शिजवलं तर छान लागतं चिकन आणि मऊही शिजतं. तुम्ही बघू शकता. आता मी झाकण ठेवते बघा, 15-20 मिनटं शिजू देते अशीच. चिकन लवकर शिजत असतं, चिकनला वेळ लागत नाही. साईडला पाणीही ठेवलं आहे मी गरम करायला. बघा मस्त चिकन असं हलवून घेते, कर लागू नये म्हणून खाली.
आता पाणी तापलेलं आहे बघा चांगलं. आता ते गरम पाणी मी त्याच्यात टाकलं आणि चांगली उकळी फुटू दिली. उकळी फुटल्यानंतर 15-20 मिनटं अजून शिजवायचं आहे त्याला. बघा मस्त शिजलं आहे. बघा मस्त अशी तरीही आली आहे त्याच्यावर. आता चिकन मी बंद केलं आहे गॅस. बघा चिकन एकदम मऊ शिजलं होतं मस्त. त्याच्यावर कोथिंबीर बारीक कापून टाकली आहे. परत एकदा दाखवते, चिकन मस्त शिजलं आहे बघा. आता एका वाटीमध्ये मी ते सर्व करते. बघा किती मस्त झालं आहे कालवण. आमच्या भाषेत कालवण पण म्हणतात, रस्सा पण म्हणतात. तुमच्या भाषेत काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त तरी. प्लीज तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.